मालेगावमध्ये घडलेल्या गंभीर आणि संवेदनशील अत्याचार प्रकरणाने आज एक अकल्पनीय वळण घेतले आहे. या संपूर्ण प्रकरणातील साक्षीदारांबाबत धक्कादायक माहिती आता उघड झाली आहे. पीडित चिमुकलीच्या आईनेही आता सत्य उघड केले आहे, जे ऐकून महाराष्ट्रातील सामान्य जनतेचा विश्वास बसणे कठीण आहे. गुन्हा घडत असताना प्रत्यक्ष पाहणाऱ्या व्यक्तीचा खुलासा झाल्यामुळे संपूर्ण प्रकरणाचे चित्र आता मुळापासून बदलले आहे. अखेरीस त्या चिमुकलीच्या आईने खरी कहाणी सांगितली आहे. नेमके काय झाले होते? आतापर्यंत महाराष्ट्रातील जनतेपासून काही महत्त्वाच्या बाबी लपवून ठेवल्या जात होत्या. काही सत्य घटना लोकांसमोर आणल्या जात नव्हत्या. पण आता आईने सत्य सांगितले आहे. कालपर्यंत जे अंदाज व्यक्त केले जात होते ते आता पूर्णपणे उलट ठरताना दिसत आहेत. या नवीन माहितीमुळे प्रकरणातील सत्य परिस्थिती स्पष्ट होण्यास सुरुवात झाली असून राज्यभरात या घटनेविषयी मोठी चर्चा रंगली आहे. मुख्य आरोपीला न्यायालयात हजर करताना सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे पार पडली. या सुनावणीनंतर सरकारी वकिलांनी दिलेल्या मुलाखतीत अनेक महत्त्वाच्या गोष्टी पुढे आल्या आहेत. हे प्रकरण आता वेगळ्याच मार्गावर वळले आहे. महाराष्ट्रातील जनतेचा एकच तळमळीचा प्रश्न होता, या चिमुकलीला न्याय कधी मिळणार? परंतु आता न्याय मिळण्याची प्रक्रिया अधिक वेगवान झाली आहे, कारण एक असे सत्य समोर आले आहे जे ऐकून महाराष्ट्रातील नागरिकांचा सहज विश्वास बसणार नाही. मुलीच्या आईने संपूर्ण घटनाक्रम सुरुवातीपासून कथन करताना तपास यंत्रणेला अत्यंत गोपनीय आणि महत्त्वाची माहिती दिली आहे. कृत्य करणाऱ्या व्यक्तीची पार्श्वभूमी, कुटुंबातील संबंध आणि घटनेच्या दिवसाच्या हालचाली या सर्व बाबींवर आईने तपशीलवार माहिती दिल्यानंतर तपास आता नवीन आणि निर्णायक टप्प्यामध्ये पोहोचला आहे. अखेरीस त्या चिमुकलीच्या आईने खरी कहाणी सांगितली आहे. नेमके काय झाले होते? आता चिमुकलीच्या आईने अखेर खरी कहाणी सांगितली आहे. रविवारी 16 नोव्हेंबर रोजी मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 3 ते 3.5 वर्षांच्या चिमुकलीवर अमानुष अत्याचार करण्यात आले होते. ही बाब महाराष्ट्राला माहीत आहे. या घटनेचा बळी ठरली एक निरागस मुलगी. आरोपी विजय खैरनार, वय 24, याला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतले होते. राज्यभरात या घटनेमुळे जनभावना अधिक तीव्र झाली होती. सर्वत्र न्यायाची मागणी होत होती. अचानक समोर आलेल्या साक्षीदारामुळे तपास अधिक गंभीर आणि वेगाने पुढे सरकला आहे. घटनास्थळी प्रत्यक्ष उपस्थित असलेल्या व्यक्तीची माहिती मिळताच तपास आता निर्णायक वळणावर पोहोचला आहे. या प्रकरणाची कोर्टाची सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुरू असतानाच न्यायालयाच्या बाहेर हजारो लोक जमा झाले होते. जनतेने न्यायासाठी तीव्र आंदोलन केले. पण आता एक असे सत्य समोर आले जे ऐकून सर्व महाराष्ट्रातील जनतेचा या घटनेवरून विश्वासच उडाला. असा काही प्रकार देखील होईल याची कोणाला कल्पना नव्हती. तणाव वाढल्याने पोलिसांनी विशेष सुरक्षा व्यवस्था पुन्हा तैनात केली आहे. साक्षीदाराने नेमके काय सांगितले आहे हे बाहेर आल्यानंतर प्रकरण अधिक गंभीर स्वरूपात गेले आहे. सरकारी वकिलांनी मुलाखतीत सांगितल्याप्रमाणे अनेक महत्त्वाचे धागेदोरे न्यायालयात आता मांडले गेले आहेत. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा होण्याची शक्यता अधिक असल्याचे संकेत मिळत आहेत. कायदेशीर प्रक्रियेत आता अभूतपूर्व वेग आला आहे. न्यायालयीन सुनावणीत उघड झालेल्या गोष्टींमुळे महाराष्ट्रातील नागरिक आता हैराण झाले आहेत. समाजात न्याय मिळवण्याचा संघर्ष अधिक वाढत असताना मुलीच्या आईने हे मन हलवून टाकणारे सत्य उघड केले.
परंतु आज अत्यंत धक्कादायक सत्य समोर आले आहे, जे ऐकून कोणाचाच विश्वास बसणार नाही.
आता इकडे या प्रकरणामध्ये एक महत्वाची घडामोडी होत होती. आईने सत्य घटनाच उघड होणारच होते. आईने काय सांगितलं, पण इकडे एक आंदोलन सुरू झालं होतं. हे का असं उपोषण? मी मुदतमध्ये मुलीचे आई वडील होते, मुलीचे नातेवाईक होते. डोंगराळे गावात एक कडक आमरण उपोषण सुरू झालं होतं आणि जे अत्यंत कठोर झालं होतं. हे उपोषण बेमुदत होतं. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, असं त्यामध्ये करण्यात आलं होतं. अखेर उपोषणामध्ये इतकं अवघड परिस्थिती झाली की या मुलीच्या वडिलांना दवाखान्यात दाखल करण्यात आलं. पण जेव्हा या मुलीच्या आईची मुलाखत समोर आली, जेव्हा मुलीच्या आईने जे सांगितलं ते ऐकून या प्रकरणाला वेगळंच वळण मिळालं. अखेर मननिर्णय घेण्यासाठी महत्त्वाची माहिती समोर आली. हे उपोषण आता थांबलं, पण आईचं जे सत्य होतं ते उघड झालं आहे. मग आईचं सत्य नेमकं काय होतं? आई काय म्हणाले की ज्याच्या कोणाचाच विश्वास बसणार नाही.
आता मुलीच्या आईने सत्य घटना सांगितली आहे. त्या दिवशीची संपूर्ण घटना एका वृत्तवाहिनीशी बोलताना देखील कथन केली गेली. लोकांना पूर्वी वाटत होते की आरोपी अनोळखी असावा, पण तपास झाल्यानंतर आरोपी हा घरातील लोकांच्या परिचयातीलच होता. त्याचा कुटुंबाशी ओळख होता. पीडित मुलीचा आजीच्या ओळखीमुळे आरोपीवर घरातील लोकांचा विश्वास होता. ही माहिती ऐकून संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसला आहे. परंतु एक सत्य जे आतापर्यंत कोणालाच माहिती नव्हते ते आता उघड झाले आहे. आरोपी बांधकाम मजूर होता म्हणून त्या परिसरात राहत होता. तो अनाथ असल्यामुळे गावातील अनेक जण त्याला मदत देखील करत असत. मुलीसोबतही त्याचा परिचय होता. त्याच्या वागण्यावर कधी संशय आला नव्हता. पण त्याच व्यक्तीने इतकं मोठं घृणास्पद कृत्य केलं. त्याचे कुटुंबाशी संबंध कसे होते हे कोणाच्याही कल्पनेमध्ये आले नव्हते. विश्वासघाताचा हा प्रकार ऐकून लोकांच्या मनात संताप उफाळून आला होता. घटनेच्या दिवशी आरोपी मुलीला घराजवळून उचलून घेऊन गेला. त्यानंतर त्याने गंभीर कृत्य करून ती या घटनेचा बळी ठरली. इतके करूनही तो पुन्हा पीडितेच्या घरामध्ये गेला आणि शोधमोहिमेत मदतही केली. त्याने मुलीचा फोटो देखील मागितला आणि लोकांचे लक्ष दुसरीकडे वळवण्याचा त्याने प्रयत्न देखील केला होता. गावकऱ्यांचा शोध सुरू असल्याने त्याच्यावर कोणालाही संशय आला नव्हता. सरकारी वकिलांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीची पोलीस कोठडी या ठिकाणी पुन्हा वाढवण्यात आली आहे. कारण एक सत्य आता समोर आले आहे. जोपर्यंत त्या सत्याचा पूर्ण खुलासा होत नाही तोपर्यंत आरोपीला शिक्षा दिली जाणार नाही. कोठडीत असताना आरोपीचा साथीदार होता का, अपहरण किंवा गुन्हा करताना कोणाची मदत मिळाली का, या सर्व बाबींचा तपास आता सुरू आहे. साक्षीदाराची चौकशी अतिशय महत्त्वाची ठरत आहे. पुरावे भक्कमपणे गोळा करण्यासाठी तपास यंत्रणांचे प्रयत्न आता सुरू आहेत.
साक्षीदाराने कबुली दिल्यास आरोपीला कठोर शिक्षा मिळण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो. म्हणूनच तपास पथकाने अनेक सूक्ष्म पुरावे गोळा केले आहेत. काही महत्त्वाचे पुरावे समोर आल्याची माहिती देखील सरकारी वकिलांनी दिली आहे. या सर्व प्रक्रियेमुळे आरोपीसाठी शिक्षा निश्चित होऊ शकते. परंतु एक सत्य सांगण्यात आले आहे, जे ऐकल्यावर कोणाचाही विश्वास बसणार नाही. नाशिक मालेगावातील वकिलांनी एकत्रितपणे आरोपीचे वकीलपत्र न स्वीकारण्याचा कठोर निर्णय घेतला आहे. आता आरोपीकडून कोणताही वकील उभा राहणार नाही. मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः फास्ट ट्रॅक न्यायालयात खटला चालवण्याचे आश्वासन दिल्याने कार्यवाहीला गती मिळाली आहे. समाज भावना अत्यंत तीव्र झाल्याने सरकारवरही प्रचंड दबाव निर्माण झाला आहे. त्यामुळे तपास आणि न्यायालयीन प्रक्रिया कोणताही विलंब न करता सुरू आहे. निकट भविष्यात कठोर शिक्षा सुनावली जाऊ शकते अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. परंतु ते सत्य ऐकून आता कोणीच विश्वास करणार नाही. ही घटना संपूर्ण राज्याच्या मनाला चटका लावणारी आहे. न्यायालयातील घडामोडी, सरकारी वकिलांचे वक्तव्य, साक्षीदाराची माहिती आणि आईचे दुःख यामुळे सत्य जसजसे स्पष्ट होत आहे तसा न्याय मिळण्याचा मार्ग मोकळा होत आहे. आईने खरी माहिती अखेर सांगितलीच. आईने सांगितलं, तो मुलगा आमच्या ओळखीचा होता. तो घराशी त्याचे पहिल्यापासून देखील संबंध होते. आमचे संबंध या मुलापासून अनेक वर्षांपासून राहिलेले आहेत. त्या घरामध्ये त्याला जेवणपर्यंत मिळत होतं. या प्रकरणात आईने एकदा खुलासा केला होता, तो खुलासा समोर झाला आहे. त्यातच सरकारने देखील उज्ज्वल निकम यांना या प्रकरणाचे वकील म्हणून नियुक्त करण्याचे लेखी आदेश दिले आहेत. त्यामुळे आता तेही या प्रकरणात येणार आहेत आणि ज्यामुळे या प्रकरणाच्या न्याय प्रक्रियेला वेग मिळेल अशी आशा निर्माण होत आहे. आता तुमचे यावर काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा.